नमस्कार मंडळी, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गावरान चिकन आणलेलं आहे आणि त्याचा झणझणीत असा गावरान पद्धतीने रस्सा पाहणार आहोत. आता जास्त लोकांसाठी बनवायचं म्हटलं तर तुम्हाला मसाले किती प्रमाणात घ्यायचे या सर्व गोष्टी सविस्तर सांगणार आहे. चला तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. वीस लोकांच्यासाठी हा चिकनचा रस्सा बनवलेला आहे. असा झणझणीत चिकनचा रस्सा आणि त्यासोबत कुस्करून खाण्यासाठी भाकरी, छान बेत होता. आता हा बेत होता तो गावी गेल्यानंतरचा बेत होता. मुलांना सुट्ट्या असतील तर असा बेत होतो. आता एकतीस डिसेंबरसाठी गावी गेलेलो त्यावेळी हे चिकन बनवलेलं, परंतु व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करून अपलोड करण्यापर्यंत मला इतके दिवस लागलेले आहेत. चला तर कसं चिकन बनवलं ते पाहूया. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. दोन मोठे चमचे त्यामध्ये तेल घातलेलं आहे. दोन कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, ते आपल्याला तेलामध्ये घालायचे आहेत. हा कांदा आहे हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्हाला मी चिकन दाखवते. चिकन जास्त प्रमाणात घेतलेलं आहे. तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे चार किलो चिकन आहे, स्वच्छ धुतलेलं आहे. गावी आल्यानंतरच असं गावरान चिकनचा बेत होतो. गावरान चिकनची चव जर कोणाला माहीत नसेल, ज्यांना माहीत आहे त्यांना माहीतच असेल, त्याची चव, त्याचा रस्सा चवीला छान लागतो. कांदा इकडे भाजून होतोय तोपर्यंत इथे मीठ घातलेलं आहे. मोठे चार चमचे त्यामध्ये मीठ घालायचं आहे. दोन चमचे त्यामध्ये हळद घालायची आणि हळद आणि मीठ ह्या चिकनचे जे पीस आहे त्याला सर्व एकत्रित छान असं लावून घ्यायचं आहे. इकडे कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. आता हळद मीठ लावलेलं जे चिकन आहे ते या कांद्यामध्ये छान असं परतून घेऊया. सुरुवातीला आपण यामध्ये थोडा वेळ पाच मिनिटासाठी परतून घेणार आहे. गावरान देशी कोंबडी असेल तर शिजण्यासाठी वेळ लागतो, म्हणून मी हे कुकरमध्ये शिजवणार आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही असंही शिजण्यासाठी ठेवलं तर एक तास तर शिजण्यासाठी वेळ लागतो, परंतु तेवढा वेळ नव्हता. घाई गडबडीत जर बनवायचं म्हटलं तर कुकरमध्येही बनवून घेऊ शकता. कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आणि नंतर त्यातला छान अशी फोडणी करून घ्यायची. एकत्रित छान असं मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून पाच मिनिटासाठी शिजू दिलेलं आहे. म्हणजे छान चिकनला थोडंसं पाणी सुटेल आणि नंतर कुकरमध्ये शिजवून घ्यायचं. थोडंसं वाफवून घेतलं की नंतर कुकरमध्ये शिजण्यासाठी आपण घालू शकतो. इकडे पाच मिनिटासाठी वाफ आपल्याला चिकनला द्यायची आहे. तोपर्यंत मसाल्यासाठी काय काय घेतलं आहे बघा. दोन वाटी खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आल्याचे काप घेतलेले आहेत. लसूण घेतलेला आहे. अर्धा इंच आल्याचे काप आहेत आणि लसूण अजून सोलायचं काम चालू आहे. आपल्याला साधारणतः पाव वाटी लसूण लागणार आहे. मोठे चार चमचे आपल्याला जिरे घ्यायचे आहेत.
या सर्वाचं एकत्रित आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे आणि कांदा आणि टोमॅटोची पेस्टही बनवून घ्यायची आहे. थोड्या वेळासाठी चिकन शिजवून दिल्यानंतर चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता हे कुकरमध्ये घालून छान असं शिजवून घेऊया. तोपर्यंत मसाला बनवून घेतलेला आहे. खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे. जिरं खोबऱ्याचं हे वाटण आहे आणि इकडे टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. यामध्येच लसूण घातलेला आहे, थोडीशी कोथिंबीर त्यामध्येच घातलेली आहे. चिकन कुकरमध्ये शिजवून घेण्यासाठी आठ ते दहा शिट्ट्या कुकरच्या करून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे आणि त्याच पातेल्यामध्ये आता फोडणी करून घ्यायची आहे. एक मोठा चमचा तेल घातलेला आहे आणि दोन चमचे त्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे. हा कांदा लसूण मसाला थोडासा तिखट असतो. वर्षभरासाठी आमच्याकडे बनवून हा साठवून ठेवला जातो आणि प्रत्येक भाज्यामध्ये हा कांदा लसूण मसाला वापरतो. दोन चमचे कांदा लसूण मसाला तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. तेलामध्ये कांदा लसूण मसाला छान असा परतून घेतलेला आहे. सुरुवातीला कांदा आणि टोमॅटोचं जे वाटण करून घेतलेलं त्यामध्ये आल्याचे काप आणि लसूण घातलेला, थोडीशी कोथिंबीर घातलेली, ते जे मिश्रण होतं ते आपल्याला तेलामध्ये सुरुवातीला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जिरे आणि खोबऱ्याचं जे वाटण करून घेतलेलं तेही आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. हा मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. दोन चमचे गरम मसाला घातला आणि नंतर जिरं आणि खोबरं त्याचं वाटण करून घेतलेलं ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मसाला थोडासा कोरडा वाटत होता, करपू नये म्हणून त्यामध्ये पाणी घालायचं आहे. गरम पाणी त्यामध्ये घालू शकता किंवा चिकन शिजवण्यासाठी त्यामध्ये जे आपण पाणी घातलेलं ते अळणी पाणी त्यामध्ये घालू शकता. म्हणजे अळणी रस्सा जो आहे चिकनचा तो यामध्ये घालायचा आणि थोड्या वेळासाठी मसाला छान असा शिजू द्यायचा. मसाला तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचा आहे. थोडासा अळणी रस्सा घातला आणि छान असं तेल सुटेपर्यंत शिजू दिलेलं आहे. थोडा वेळ शिजू दिल्यानंतर जे चिकन आपण शिजवून घेतलेलं आहे ते यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि गॅसवरती साईडला थोडंसं गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. म्हणजे आपल्याला जास्त प्रमाणात रस्सा बनवायचा होता म्हणून त्यामध्ये नंतर आपण गरम पाणी घालणार आहे. शिजवून घेतलेलं जे चिकन आहे ते त्यामध्ये घातलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला जेवढ्या प्रमाणात रस्सा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात त्यामध्ये पाणी घालायचं आहे. थोडा वेळ शिजू दिल्यानंतर गरम केलेलं पाणी त्यामध्ये घालायचं आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. नंतर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि खाण्यासाठी रस्सा तयार आहे. गावरान देशी चिकन आहे, त्याची चव अप्रतिम लागते आणि भाकरीबरोबर खाण्यासाठी असा झणझणीत रस्सा आमच्याकडे बनवला जातो. गावरान देशी कोंबडीचा रस्सा आणि गरम गरम भाकरी असा आमचा एकतीस डिसेंबरचा बेत होता. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.
रश्श्याला उकळी आल्यानंतर पाच मिनिटासाठी मंद गॅसवरती शिजू दिलेला आहे आणि रस्सा खाण्यासाठी तयार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर किचन क्वीन रेसिपीज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.